धाराशिव पाकिस्तानातून भारतामध्ये ड्रग्जची तस्करी होत असल्यामुळे एका कारवाईतून उघड झाले होते. गुजरातमध्ये 890 कोटी रुपयांचा ड्रग्ज पकडण्यात आले होते. त्यातील कृष्णा सानप व दत्ता आंधळे हे दोन आरोपी मुख्य वर्षभरापासून जेलमध्ये आहेत. सुकील मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत फोटो आहेत. मुंडे हेच म्हणे होते की आका असला दावा आमदार सुरेश धस यांच्या धाराशिवच्या आक्रोश मोर्चातून आला होता. माझ्या जोगाचे सरपंच संतोष देशमुख परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्याय मिळवून देण्याचा मागणीसाठी शनिवार येथे मोर्चा निघाला होता. आमदार धस म्हणाले होते की तुमच्या खंडणी आड असल्यामुळे हत्या केली होती. तत्पूर्वी खंडणीची तक्रार घेऊ नका पोलिसांनी अफवाह केले होते. मात्र त्या माध्यमातून 10 लाख रुपये कर्ज घेऊन 5 कोटी सरकार रुपयांची तिजोरी काढण्यात आलेले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धनंजय मुंडे यांच्या दुरान्वये संबंध असल्यामुळे म्हणले होते असं मुंडे दिवसा मनसे मारत आहे देखील मंत्रिमंडळातून काढा, असं तुमचे वागणे बरोबर नाही असं धस म्हणाले होते. तसेच सरपंच हत्या प्रकरणी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगातून गुन्हे देखील नोंद झाला होता. खासदार बजरंग सोनवणे 3 जानेवारीला आयोगात तक्रार केली होती. सरपंच संतोष देशमुखच्या परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्याचा हक्क मागणीसाठी शनिवारी धाराशिव येथे आक्रोश मोर्चा काढण्यात आला गेला होता. मात्र तुळजाभवानीमध्ये न्याय द्यावे वैभवी सरपंच देशमुख यांची कन्या वैभवी म्हणाले होते की माझ्या वडिलांची हत्या होऊन देखील महिना झाला असून अजून न्याय मिळत नाही. आई तुळजाभवानी तूच न्याय दे, हा दुष्टांचा संहार कर. तुरुज खून खंडणीतील आरोपी एकच आहेत, सर्वांवर मुक्का लाव आणि अन्यथा आम्ही राज्य बंद पाडू असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता. वाल्मिकच्या मुलांसह तिघेविरुद्ध तक्रार. सोलापूर येथे परळी येथे राहत असलेला आपल्याला 2 बल्कर ट्रक, 2 कार आणि जागा अनिल मुंडे यांच्या नावावर वाल्मिक कराड यांचा मुलगा सुशील यांच्या बळजबरीने खरेदी केल्याची तक्रार सोलापूर जिल्ह्यातील सत्र न्यायालयामध्ये दाखल झाली होती. 8 आरोपी देखील मोकाची कारवाई करण्यात आली होती. मात्र खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडला मोकळे ठेवले केले होते. व्हिडिओ कॉलवर देशमुख यांची हत्या पाहिली होती. वाल्मिक कराडला कोण वाचवत आहे असं यावेळी म्हणाले गेले होते. हे प्रकरण राजकीय भूमिका तसेच घेण्यापेक्षा संवेदनशील पद्धतीने हाताळले असतं देखील ते बरं झालं असतं असं सुरेश देश यांनी या घटनेचे ज्या पद्धतीने मांडणे होते त्याच पद्धतीने बीड बदनाम झाले असेल, बीडचे लोक स्वाभिमानी आहेत. मात्र अशा सर्व गोष्टी घडत असताना देखील पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री असं यावेळी आपले भाष्य करत होते. तर मित्रांनो, कराड येथे वगळता 8 जणांना लावला होता मोका. तसेच हे सर्व गोष्टी देखील असं बोलण्यात आले होते. मात्र त्यातून प्रकरणामध्ये सुरुवातीला घुलेसह 6 आरोपी होते. पुरवणी अर्जाबाबत अजित पवार गटाचे माजी तालुका अध्यक्ष विष्णू चाटे यांचा समावेश देखील होता. तसेच सिद्धार्थ सोनवणे हे देखील 8वा आरोपी झाला होता. विष्णू चाटेला 13 जानेपर्यंत पोलीस कोठडी सुरू आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटला? व्हिडिओला करा. राजापती सोनवणे भेटू शकत व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.